अहंकार आणि गैरसमजामुळे माणूस महत्त्वाच्या गोष्टीपासून दूर राहतो, सत्यापासून दूर राहतो. कारण गैरसमज सत्य ऐकू देत नाही आणि अहंकार सत्य पाहू देत नाही. संस्कार आणि विचार खूप महत्त्वाचे असतात. फक्त शिक्षण घेऊन चांगला माणूस बनता येत नाही. नारळ असो किंवा माणूस, नासका निघाला म्हणून विचार नाही करायचा, उलट तो पावला समजून बाजूला करायचा. एखाद्याचे उपकार फेडता नाही आले तरी चालतील, पण त्याने आपल्यासाठी काय केले याची जाणीव मात्र आयुष्यभर ठेवा. आयुष्य ठरवून मांडता येते, पण ठरवून जगता येत नाही. काही आपण करू शकतो, पण सर्वच करणे आपल्या हातात नसते. काही आपल्या मनासारखे घडते, पण काही नियतीच्या मनासारखे घडते. दोन्ही परिस्थितीत जो स्वतःला सावरतो तो समाधानाने जगतो. प्रत्येकाची सकाळ वेगळी, प्रत्येकाच्या आयुष्याची लढाई वेगळी, प्रत्येकाचा संघर्ष वेगळा. म्हणून कोणाशी तुलना करू नका, कारण या जगात कोणी कुणाचं नसतं.